ख्रिसमस नाताळ सणानिमित्त मॅथोडिस्ट चर्च पुर्णा येथे पंचवीस डिसेंबर रोजी पास्टर संतोष सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रार्थना व प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
दोन हजार पंचवीस ख्रिसमसच्या अ, सर्व पूर्णेवासियांना विशेष करून शुभेच्छा. आणि आजचा जो येशू ख्रिस्ताचा जन्म दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी या जगतामध्ये आला, तो याच्यासाठीच की जगामध्ये शांतता, सद्भावना, एकता ही नांदावी आणि सर्वांनी सुखाने जगावे. आणि त्यांचं अ, म्हणणंच असं होतं पूर्ण येशू ख्रिस्त येण्याचं की ते पाप्यांसाठी आले, ते कोणत्या धर्मासाठी, कोणत्या जातीसाठी न येता हे पाप्यांसाठी आले. आणि त्यांचं अ, एक ब्रीदवाक्य होतं जे की सर्वावर प्रीती करावी आणि देव प्रीती आहे असं त्यांचं वचन आहे. म्हणून आज येशू ख्रिस्त जे आलेले आहेत त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. दरवर्षी करतो, जगभरामध्ये आजचा दिवस साजरा केला जातो शांतीसाठी आणि प्रीतीसाठी. म्हणून सर्व जनतेला, सर्व श्रोत्यांना, पूर्णेच्या अ, सर्व नागरिकांना मेथडिस्ट चर्च पूर्णा यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व आनंदी व शांतताने राहावं आणि येणार नवीन वर्ष सर्वांसाठी सुखाचं जावं.
सर्वप्रथम मी जिवंत देवबाप आपला परमेश्वर याच्या नावाला मान, महिमा आणि गौरव देतो. खरोखर त्याने आजचा हा दिवस, आनंदाचा दिवस, नाताळाचा दिवस आमच्या सर्वांना लाभू दिला. येशू ख्रिस्त दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी या जगामध्ये आला आणि तो जगाचे सर्व मानवजातीचे जे पाप आहे, मानवजातीचे जे दुष्टाई आहे, त्या सर्वांना मिटवण्यासाठी येशू ख्रिस्त या जगात आला. आणि आपण पाहतो की येशू ख्रिस्ताने आपले संपूर्ण जीवन प्रेमाचं शिक्षण त्यानं दिलेलं आहे. एकमेकावर प्रीती करा असं त्यानं म्हटलेलं आहे. खरोखर त्याच्या शिक्षणाच्या द्वारे आम्ही आज या पूर्णा चर्चमध्ये, पूर्णा चर्चच्या परिसरामध्ये आम्ही प्रीतीचा संदेश आम्ही सांगू इच्छितो. परमेश्वराने जी प्रीती आम्हाला केलेली आहे, आम्ही तीच प्रीती आम्ही सर्व लोकांमध्ये, सर्व तळागाळाच्या लोकांमध्ये, समाजामध्ये आम्ही ती प्रीती पसरवावी म्हणून हा नाताळाचा मुख्य संदेश हाच आहे. म्हणून सर्व बघणाऱ्या श्रोत्यांना नांदेड डिस्ट्रिक्टच्या वतीने आणि त्याचप्रकारे मेथोडिस्ट चर्च पूर्णाच्या पास्टोरेट कमिटीच्या वतीने सर्व श्रोत्यांना नाताळ व येणारे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीत जावं हीच प्रभूचरणी मी प्रार्थना.